दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास फिर्यादी अमोल बाळासाहेब लोंढे, वयवर्ष एकोणीस, राहणार संकेत विहार, काळेपडळ, हडपसर हा त्याचा मित्र उमेश ससाने यांच्यासह सय्यदनगर, काळेपडळ, हडपसर या ठिकाणी टँकरद्वारे पाणी वाटप करत होता. त्यावेळी उमेश ससाने याच्या ताब्यातील टँकरचा आरोपी चैतन्य सूर्यवंशी व आदित्य मोहळकर याला धक्का लागला. धक्का लागल्यामुळे झालेल्या वादातून आरोपीने रात्री दोन वाजताच्या सुमारास फिर्यादी राहत असलेल्या संकेत विहार, काळेपडळ तसेच प्रगती शाळेच्या मैदानाच्या बाजूला ससासे नगर या ठिकाणी त्याच्या चार ते पाच अनोळखी इस्मानी दगड व हत्याराच्या सहाय्याने सदर परिसरात पार्क केलेल्या कार, टेम्पो, रिक्षा अशा एकूण पंधरा ते वीस वाहनांची तोडफोड केली. तसेच वाहनांची तोडफोड करून दहशत निर्माण केली. यावरून हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एक्केचाळीस ओब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे छत्तीस, चारशे सत्तावीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीन सह तीनशे पंधरा, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. दाखल गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे व सूचनांप्रमाणे तपास पथक अधिकारी महेश कवळे, पोलीस उपनिरीक्षक तसेच तपास पथक अंमलदार यांनी मिळून तपासाचे नियोजन केले व घटनास्थळाचे आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज तपासून तोडफोड करणाऱ्या आरोपींची नावे निष्पन्न करून तांत्रिक विश्लेषणाच्या व गुप्त बातमीदाराच्या आधारे दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी वॉन्टेड आरोपी प्रेम सुरेश सुरवसे, वयवर्ष अठरा, राहणार शिवतेज नगर, काळेपडळ, रोहन समिंदर कांबळे, वयवर्ष अठरा, राहणार सदर यांना हडपसर भागातून अटक करून व एका अल्पवयीन आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. तसेच अन्य वॉन्टेड आरोपी गुन्हे घडल्यापासून फरार झाले होते. त्यांचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेऊन आरोपी चैतन्य संपती सूर्यवंशी, वयवर्ष अठरा, राहणार रेल्वे गेट, मसोबा मंदिरजवळ, काळेपडळ, हडपसर, रोहित शहाजी सुतार, वयवर्ष अठरा, राहणार सदर, प्रभाकर उर्फ राध्या सोमनाथ तोटे, वयवर्ष अठरा, राहणार सदर, आदित्य हनुमंत मोहळकर, वयवर्ष अठरा, राहणार जोगेश्वरी कॉलनी, काळेपडळ, हडपसर यांना फुरसंगी हडपसर येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. अटक केलेल्या आरोपींकडून गुन्हा करतेवेळी वापरलेले वाहन व हत्यारे जप्त करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास नानासाहेब जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक हे करत आहेत. सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, प्रवीण पवार, पोलीस सह आयुक्त, मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग व आर राजा, पोलीस उपायुक्त, परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली अश्विनी राख, सहाय्यक पोलीस आयुक्त, हडपसर विभाग, संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन, मंगल मोंढवे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, समीर पाडुळे, सचिन जाधव, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोनपे, भगवान हंबर्डे, अजित मदने, अमोल दनके, चंद्रकांत रेजितवाड, सचिन गोरखे, अमित साखरे, कुंडलिक केसकर, रामदास जाधव, अनिरुद्ध सोनवणे, अमोल जाधव यांच्या पथकाने केली आहे.